पोलीस दलातील 17 जणांना विशेष पोलीस महासंचालक पदक जाहीर. सीआयडीचे अधीक्षक मनीषा दुबलेसह जुना राजवाडा पोलीस निरीक्षक झाडे यांचा समावेश. कोल्हापूर पोलीस दलातील उत्कृष्ट सेवा बजावत असताना केलेल्या चोख कामगिरीबद्दल विशेष पोलीस महासंचालक पदक दिले जाते. यावर्षी कोल्हापूर जिल्ह्यातील 3 अधिकारी व 14 कर्मचारी असा 17 जणांचा सन्मानचिन्ह जाहीर झाले आहे. यामध्ये सीआयडीच्या पोलीस अधीक्षका मनीषा दुबले आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे, एलसीबीचे उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचा समावेश आहे. पोलीस दलातील उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडून 2024 चे सन्मानचिन्ह जाहीर झाले. महाराष्ट्रातील पोलीस अधीक्षकांपासून ते पोलीस शिपाईंपर्यंतच्या 800 पोलीस कर्मचाऱ्यांना यांना सन्मानचिन्ह सोमवारी जाहीर झाले आहे. या सन्मानचिन्ह प्राप्त पोलिसांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सन्मानचिन्ह प्राप्त जाहीर झालेल्यामध्ये सीआयडीच्या पोलीस अधीक्षका मनीषा भीमराव दुबले, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीवकुमार दत्तात्रय झाडे, पोलीस निरीक्षक रविराज अनिल फडणवीस, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर अंकुश जाधव, नरसू भारमाना गावडे, महादेव नारायण कुराडे, अनिल संभाजी जाधव, जनार्दन शिवाजी खाडे, पोलीस हवालदार संजय दिनकर कुंभार, राजू रामचंद्र पट्टणकुडे, अरुण रवींद्र खोत, सागर जगन्नाथ चौगुले, हिंदूराव रामचंद्र केसरे, अनुराधा देवदास पाटील, रमेश श्रीपती कांबळे, युवराज भावजी पाटील, पोलीस शिपाई संग्राम पांडुरंग पाटील यांचा समावेश आहे. सन्मानचिन्ह जाहीर झालेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा लवकरच एका कार्यक्रमात सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात येणार आहे. पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या कामाची दखल घेऊन सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह कल्याणी चव्हाण.